मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ येथील बीजेपी आमदार हरीश पिंपळे यांना विदर्भातील प्रथम तृतीयपंथी वकील शिवानी सुरकार यांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. शिवानी सुरकार ह्या वर्धेच्या रहिवासी असून वर्धेतल्या नामांकित व प्रसिद्ध वकील आहेत. यांनी दहा ऑगस्ट रोजी आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी त्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. शिवानी या तृतीयपंथी असल्यामुळे शिवानीच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणीला सामोरे जावे लागले आणि त्यावर मात करून त्या विदर्भातील प्रथम आणि भारतातील तिसऱ्या तृतीयपंथी वकील बनले आहेत. शिवानी यांच्या सख्या भावाने मागील तेरा वर्षापासून अबोला धरला असून केवळ तृतीयपंथी असल्यामुळे शिवानीचा त्याने तिरस्कार केला. पण आमदार हरीश पिंपळे यांनी शिवानीला बहिणीचा दर्जा देत वेळोवेळी मार्गदर्शन करून तिला अनेक ठिकाणी मदत सुद्धा केली आणि सख्या भावासारखे नेहमीच ते शिवानीच्या पाठीशी उभे राहिले. रक्षाबंधनाचे औचित्य साधून शिवानीचे शिवानीने हरीश पिंपळे यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले आणि यामध्ये शिवानीने बंधुत्वाचा व एकतेचा संदेश सुद्धा दिला. दादा, मी तुमच्या प्रत्येक दुःखामध्ये आयुष्यभर सहभागी राहील असे वचन दिले. सख्खा भाऊ जरी दुरावला असला तरी हरीश पिंपळे हे त्यांना देवासारखे सख्खा भावाच्या रूपाने भेटलेले आहेत असे शिवानीने बोलताना सांगितले. हरीश पिंपळे हे विधानसभा क्षेत्रात सतत चार लेझिम जिंकणारे बीजेपीचे आमदार असून सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये ते अतिशय अग्रेसर आहेत व गोरगरिबांना, दीन दुबळ्यांना नेहमीच ते मदत करीत असल्याने त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये नितांत आदर निर्माण झाल्याचेही ॲडव्होकेट शिवानी सुरकर या म्हणाल्या. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवानी सुरकार. प्रत्येक रक्षाबंधनाला मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते आणि याही वेळेस आम्ही एक स्वराज्य बंधन म्हणून प्रोग्राम घेतला होता वर्धेला. त्यामध्ये आम्ही एकतेचा आणि बंधुत्वाचा संदेश दिला. असे भाऊ ज्यांना सख्या बहिणी नाहीत आणि अशा बहिणी ज्यांना सख्खे भाऊ नाहीत त्यांना आम्ही राखी बांधली. त्यासोबतच सफाई कामगार, फायर ब्रिगेड आणि ट्रॅफिक पोलीस या क्षेत्रातील लोकांना आम्ही राखी बांधून कार्यक्रम साजरा केला. पण आज मी मूर्तिजापूरला आलेली आहे आणि इथे आमचे आदरणीय आमदार दादा हरीशदादा पिंपळे यांना मी राखी बांधलेली आहे. त्याचं कारण असं की ते सामाजिक क्षेत्रात फार अग्रेसर आहेत आणि चार रेझिममध्ये ते आमदार म्हणून निवडून आले आहेत. सोबतच मला बळे बरेच वर्षापासनं ते मार्गदर्शन करतात आणि माझ्या सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा मला मदत करतात. Thank you.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.